शिवराय मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेणार आहोत. गेल्या 10 ते 15 दिवसांपासून शेतकरी दररोज वाट पाहत आहेत की पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होईल. याआधीही आपण निधी कसा वितरित झाला आहे, कोणत्या जिल्ह्याला किती वाटप झाले आहे हे सविस्तर पाहिले होते. सर्व प्रक्रियेमध्ये अनेक अडचणी आल्या. मार्च एंड, सरकारी सुट्ट्या आणि काही जिल्ह्यांमध्ये आकडेवारी पडताळणी सुरू होती. आता मात्र एक एक जिल्हा करून पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात वितरण सुरू झाले, त्यानंतर लातूर, परभणी आणि आता हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातही वितरण सुरू झाले आहे. ही रक्कम मिड टर्म pikvima म्हणून देण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या संदर्भात अधिसूचना जारी करण्यात आलेली होती. त्यामुळे रक्कम थोडी कमी आहे, परंतु ती खात्यावर जमा होत आहे. आता धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचे वितरण सुरू झाले असून 6206 प्रति हेक्टर प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जात आहे. धुळे जिल्ह्याचेही कॅल्क्युलेशन पूर्ण झाले असून तिथेही वितरण सुरुवात झाली आहे. गाव, नाशिक आणि अहिल्यानगर हे जिल्हे सध्या प्रतीक्षेत आहेत. अहिल्यानगरमध्येही कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. परभणी आणि सोलापूर जिल्ह्यातही अनेक शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट झाल्या आहेत. त्या खालील कारणामुळे झाल्या आहेत, ते कारणे पाहू आता. नंबर 1, बोगस पॉलिसी. नंबर 2, जास्त क्षेत्र दाखवणे. नंबर 3, पाण्याच्या क्षेत्रात pikvima भरणे. नंबर 4, अगदी एक गुंठा जरी पोटखराब क्षेत्रात pikvima भरलेला असला तरी संपूर्ण पॉलिसी रिजेक्ट केली जाते. जिल्ह्यात अजूनही कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू आहे. नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, वर्धा येथे कॅल्क्युलेशन सुरू आहे. या ठिकाणी लवकरच pikvima हा वितरण होईल अशी अपेक्षा आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिशय कमी प्रमाणात मंजुरी मिळालेली आहे. बहुतांश ठिकाणी वैयक्तिक क्लेम सुद्धा अजूनही अपडेट दाखवत आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या पोस्ट हार्वेस्ट पीक विम्यासाठी 1 कोटी तेथे मंजूर करण्यात आलेले आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा आणि वैयक्तिक पीक विम्याचा स्टेटस अजूनही माहीत नसेल तर तो ऑनलाईन तपासण्याचा प्रयत्न करा. या संदर्भातील व्हिडिओज देखील तुम्हाला सजेशनमध्ये मिळतील. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट मिळवण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.